नमस्कार मित्रांनो, मी शरद चौधरी. मी Riyansh multitrade private limited या कंपनीचा आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. तर आपण 2 महिन्यापूर्वी या मावशींना अमृत ज्यूस आणि या ऑर्थोच्या कॅप्सूल दिल्या होत्या. तर त्यांना काय त्रास होता आणि त्या कॅप्सूलमुळं, अमृत ज्यूसमुळं काय रिझल्ट आला, आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूयात. नमस्ते मावशी, नाव सांगा तुमचं.
हॅलो, हां, माझं नाव हिराबाई जगताप. 2 महिन्यापासून मी अमृत ज्यूस खाते.
हं.
मला खूप फरक पडला आहे. मला पहिले असा हात उचलत नव्हता, भाकरी तव्यात टाका येत नव्हती, हाताने टच करायचं तेव्हा हात वर जायचा, आता हात वर जातो सगळं.
हं.
मला मी अशी वाकून चालायची, मी आता सरळ चालायला लागले. माझ्या हातावर जरा हे असे पांढरे डाग उठले होते, चांगले चांगले पांढरे डाग उठले होते, तर ह्या औषधाने फिक्के झाले, फरक पडला ह्या डागांना सुद्धा.
हां, जवळ घ्या बरं. असं जवळ. हां. मणक्याचा पण त्रास होता तुम्हाला?
मणक्याचा एक त्रास होता मला. मणक्याच्या त्रासाने मी लय हे झालेले होते बरं बरं 10-12 वर्ष. म्हणजे आता मला ऑपरेशन सांगितलं होतं, पण मी आता ऑपरेशन करायच्या ऐवजी एक ज्यूस खाऊन पाहते म्हणलं, मग ह्याचा मला गुण आला.
हं. हं. बरं बरं. बाकी बाकी तुम्हाला जेवण वगैरे चांगलं जाते, सगळं छान वाटतंय ना?
चांगला फरक पडला मला. हां, सगळं भरपूर भरपूर जेवण वगैरे मला भरपूर जातं, सगळं चांगलं जातं.
बरं बरं.
आता चांगला फरक पडला, घाम वगैरे काय येत नाही. पहिलं असं अंथरूण वलवायचं, इतकं घाम वगैरे होता, आता काय नाही.
हं. बरं बरं. बघा मित्रांनो, 2च महिन्यामध्ये मावशींना एवढा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. म्हणजे त्यांनी फक्त मणक्याच्या आजारासाठी आणि हात वर जात नव्हतं यासाठी औषध घेतलं होतं, परंतु त्यांना हातावर जे पांढरे डाग आले होते सगळे, रक्तामध्ये हीट वाढल्यामुळं, गोळ्या जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळं ते हीट वाढून शरीरावरती डाग आले होते सगळे, ते सगळे डाग क्लिअर झाले. झालेत ना सगळे क्लिअर?
हो, सगळे डाग क्लिअर झाले.
हो, सगळं क्लिअर झालेले आहे. असं एकाच आजारासाठी त्यांनी घेतलं, पण तो 4-5 आजारांवरती मावशींना चांगल्या पद्धतीने रिझल्ट आलेला आहे. तर तुम्ही इतर लोकांना काय सांगाल, म्हणजे त्यांनी घेतलं पाहिजे का?
इतर लोकांनी घेतलं पाहिजे, भरपूर गुण येतो. आपले हाड हे सगळं दुखायचं राहतं, आपले सगळं व्यवस्थित राहतं, चालणं वगैरे, हात पाय सगळे वर जातात, हे होतात. आता आपल्या वयामानाने हातपाय थकलेले असतात, आपले काम करीत नाही ना हाडं, तर मग या औषधाने आपले हाडं काम करतात.
हो बरोबर.
हे आवर्जून घेतलं पाहिजे लोकांनी.
हम्म. मावशी एवढा वेळ बसू पण शकत नव्हत्या, अक्षरशः अशी परिस्थिती होती, पण आता.
हां, अशी मला टेकायला लागत होतं पाटणीला.
हा, चालेल, धन्यवाद मावशी.
हं.